Amravati जिल्ह्यात आंबेडकरी चळवळीत सक्रिय आणि नेहमी आंदोलनात पुढाकार असलेल्या भीम ब्रिगेड संघटनेतून कट्टर पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिला. सतरा सप्टेंबर रोजी राजीनामा देणाऱ्या पदाधिकाऱ्यांनी आयोजित पत्रकार संघटनेचे नाव न घेता आझाद समाज पार्टीत प्रवेश केल्याचे सांगितले होते. मात्र त्यानंतर पुन्हा भीम ब्रिगेड संघटना अध्यक्ष राजेश वानखडे यांनी बावीस सप्टेंबर रोजी पत्रकार परिषदेचे आयोजन करून नव्याने शेकडो कार्यकर्त्यांनी भीम ब्रिगेड संघटनेत प्रवेश करण्यात आल्याचे स्पष्ट केले. आयोजित पत्रकार परिषदेत नव्याने अनेकांचा संघटनेत समावेश करण्यात आला. या दरम्यान संघटनेतून काही पदाधिकाऱ्यांवर आरोप करून त्यांना संघटनेतून काढण्यात आल्याचे राजेश वानखडे यांनी सांगितले.
सर्वांना क्रांतिकारक जय भीम, जय भीम. या ठिकाणी भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेची पत्रिका पत्रकार परिषद घेण्याचे कारण असे आहे की काही लोकांनी चार तीन दिवस अगोदर याच ठिकाणी पत्रकार परिषद घेतली आणि भीम ब्रिगेड संघटना आम्ही सोडल्याचे त्यांनी जाहीर केले. त्याचं खंडन म्हणून आज भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेमध्ये संघटनेच्या वतीने या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्यात आली आणि ते या ठिकाणी ते लोकांनी गेल्या दोन वर्षापासून भीम ब्रिगेड संघटनेशी गद्दारी करत होते. भीम ब्रिगेड संघटनेच्या नावावर अवैध धंद्याची आणि अवैध वसुली करत होते आणि काही लोकांनी खोटे जात प्रमाणपत्र आणि खोटे सिक्के बनवून जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये आपलं आपलं ठाम गाडलेलं आहे. अशा लोकांना अशा लोकांना आम्ही भीम ब्रिगेड संघटनेच्या सर्व पदाधिकारी आणि संस्थापक अध्यक्ष मी यांच्या आम्ही यांच्या बैठकीनुसार आम्ही ते ठरवलं होतं की यांना सर्वांची हकालपट्टी करण्यात यावी. याचं त्यांना लगेच माहीत पडताच त्यांनी या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन आम्ही भीम ब्रिगेड संघटना सोडली असे जाहीर केले. म्हणून त्याच माध्यमातून आज आमच्या संघटनेमधून दहा लोक गेले. आज या ठिकाणी शेकडो लोकांचा भीम ब्रिगेड संघटनेमध्ये प्रवेश झाला. आमच्या माता भगिनी आहेत, यांनीसुद्धा या ठिकाणी भीम ब्रिगेड संघटनेवर आज विश्वास ठेवून आज भीम ब्रिगेड संघटनेमध्ये प्रवेश घेतला. आणि भीम ब्रिगेड संघटना ही कधी पण जनतेच्या आणि सर्व धर्म समभाव या यांच्या यांच्यावर जो जो अन्याय अत्याचार होईल, ज्या अन्याय अत्याचार होईल त्यांना न्याय देण्याचं काम भीम ब्रिगेड संघटना अहोरात्र करत करत राहील.
याबाबत राजीनामा देणारे पदाधिकारी नितीन काळे, विक्रम तसरे, प्रवीण मोहोड यांनी आरोपाचे खंडन केले आहे. स्वतःच्या इच्छेने आता आझाद समाज पार्टीत प्रवेश केला असून पक्षाकरिता कार्य करणार अशी प्रतिक्रिया यावेळी स्पष्ट केली.
जय भीम. मी नितीन काळे, युवा शहर अध्यक्ष, आझाद समाज पार्टी. मावर दीड वर्ष झाले तो आरोप करत आहे. मी त्या संघटनेमध्ये नाही निदान सात आठ वर्ष झाले मी त्या संघटनेमध्ये काम करत आहो. आणि इरविनमध्ये मला सुरेश ताडेनं आणलेलं आहे. इरविन त्या राजेश वानखडेने नाही आणलं मला इरविनमध्ये, सुरेश ताडेनं आणलेलं आहे. सुरेश ताडेनं मला ब्लड कसं देणं आहे, काय देणं आहे ते शिकवलेलं आहे. आणि वारंवार तो राजेश वानखडे माझं नाव घेत जाय, कुठचंही कुठे शाखा ओपन करायला गेला, कुठे मीटिंगमध्ये जात जाय तर नितीन काळेचं नाव घेत जाय. नितीन काळे रुग्णसेवक आहे, नितीन काळेला कॉल करत जा, नितीन काळेचे कार्ड देत जा, नितीन काळेचे नंबर देत जा तो तिथं.
आणि राजेश वानखडे भीम ब्रिगेड संघटना खुलली त्यानं, तोही दुसऱ्या पक्षातूनच आमचे आम्हाला घेतला आहे त्यानं. पहिले तोही युवा स्वाभिमानमधूनच तिकडे होता, नंतर इकडे आलेला आहे, नंतर नंतर भीम आर्मीत होता, त्याने तसंच केलं. तर आता आम्ही वेगळं मार्ग शोधलेला आहे, तो आझाद समाज पार्टी हे आम्ही तय केलेलं आहे.
जय भीम, जय शिवराय. मी प्रवीण मोहोळ, आझाद समाज पार्टीचा जिल्हाध्यक्ष या पदावर आता नुकतीच माझी नियुक्ती झालेली आहे व माझ्यावर जे आरोप करण्यात आले आलेले आहे, राजेशभाऊ वानखडे यांनी जे आरोप केले आहे की बिजलँड सिटीलँडमधून मी अवैधरित्या वसुली गोळा करतो. अवैध बिजलँड सिटीलँडमध्ये कुठल्याही प्रकारे कुठलेही दोन नंबरचे धोन धंदे होत नाही, तर ते आम्हाला अवैधरित्या वसुली कसे देईन? तुम्हाला जर एवढंच वाटत असेल तर मी तिथले अध्यक्ष मुकेश हरवानी यांचा नंबर देतो, सिटी बिजलँडचे अध्यक्ष संतोषजी भुतडा सॉरी संतोषजी सबलानी, तसेच पूर्व अध्यक्ष विजय भुतडा व सचिव बंटी पारवानी यांचा नंबर देतो व तिथं पुरेच्या पुरे बिजलँडमध्ये दोनशे बिजलँडमध्ये हजार दुकानं आहे आणि सिटीलँडमध्ये चारशे दुकानं आहे. आपण प्रत्येक दुकानात जाऊ, प्रत्येक दुकानदाराला विचारू की प्रवीण मोहोळनं विक्रम तसरेनं आपल्याकडून कुठल्याही प्रकारे अवैध रीतीने रीत्याने वसुली गोळा केली का? जर गोळा केली असेल तर आम्ही तुमचे हे आहो. आम्ही सध्या आता प्रवेश आझाद समाज पार्टी या पक्षात केलेला आहे. या याआधी आम्ही भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेत काम करत होतो, तिथेही मी जिल्हाध्यक्ष या पदावर गेल्या सहा ते सात वर्षापासून कार्यरत होतो.
तुम्ही का राजीनामा दिला मग?
त्यांचे विचार आम्हाला पटले नाही, त्या कारणामुळं आम्ही त्यांना राजीनामा दिला.
सर्वप्रथम मी तर ते तुमच्या काल जे झाली आहे भीम ब्रिगेडच्या वतीनं पत्रकार परिषद बावीस तारखेला, त्या गोष्टीत हेडिंग आहे पेपरची, काही पेपरची हेडिंग आहे की बा काही कार्य कार्यकर्त्यांनी जी हकालपट्टी केली, तुमच्यासमोर पहिलं खंडन मी असं करतो का आमची हकालपट्टी झालेली नाही आहे. त्याचा अर्थ असा की आम्ही जेवढे बाहेर निघालेले आहे, या बाहेर निघालेल्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी राजीनामे दिले. जसं मी माझा राजीनामा तुमच्या समोर थोडक्यात वाचून दाखवतो. प्रति सन्माननीय राजेशभाऊ वानखडे याची तारीख पहा आता तुम्ही पत्रकार आहे, सात जून सात जून दोन हजार पंचवीस ही तारीख आहे. त्या दिवशी मी राजीनामा दिला. प्रति राजेशभाऊ वानखडे, भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटना, मी विक्रम तसरे, विषय राजीनामा स्वीकारण्याबाबत भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेच्या भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेचा गद्दार पदाधिकारी मी माझ्या स्वमर्जीने माझ्या काही अडचणीमुळे मला संघटनेत वेळ देता आला नाही, त्यामुळं आज हा काळजावर दगड ठेवून चांगल्या सहकाऱ्यांना संवाद सोडून निर्णय घेतो वर व घेतो. आजवर माझ्यासोबत ज्यांचे ज्यांचे मतभेद झाले त्यांना मोठ्या मनाने मी माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो. आपला गद्दार मित्र विक्रम तसरे.